मला एक अनाउन्समेंट करायची आहे, पण आता ती करायला इथे नको, आपण बागात जाऊ. खंड्या, काय आता पुढचे काही दिवस आहे ना, मी एक क्रेझी गोष्ट करणार आहे. आता जे मला आधीपासून ओळखता किंवा जे चॅनलवर आधीपासून आहे त्यांना माहीत असेल की मी फिरायला खूप आवडतं मला. आणि फिरायचं म्हणजे असं नाही की एखाद्या ठिकाणी जायचं, तिथल्या 2-4 गोष्टी बघायच्या, निघून यायचं, तसं नाही. तर फिरायचं म्हणजे तिथल्या लोकल लोकांना भेटायचं, तिथल्या लोकल गोष्टी ट्राय करायच्या, नवीन नवीन जागा शोधायच्या आणि अनुभव घ्यायचा गोष्टींचा, त्या आठवणीत कायम राहतील अशा गोष्टी करायला आवडतात. आणि अशीच एक क्रेझी गोष्ट मी करणार आहे. आता पुढचे काही दिवस, काही दिवस म्हणजे 21 दिवस 300 किलोमीटर मी पायी प्रवास करणार आहे. कुठे? तर दिंडीमध्ये पंढरपूरला. आता ज्यांना ज्यांना मी हे सांगितलं ते ते मला डायरेक्ट वेडच म्हणाले का तू वेडा आहे का, तू पागल आहे का. पण मजा येणार आहे, कारण ही गोष्ट क्रेझी आहे आणि ते मला माहिती आहे, त्याच्यामुळेच मला ती करायची. कारण किती लोक, हजारो लाखो लोक येतात पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी, आणि कोणी 700 किलोमीटर, कोणी 300 किलोमीटर, कोणी 200 किलोमीटर असा पायी प्रवास करत येतं. तर ही किती क्रेझी गोष्ट आहे का ती ते अनुभवायला किती भारी वाटेल, त्याच्यामुळे मी इथं चाललो आहे. आता असं नाही, आता व्हिडिओ तर मी खूप आत्ता रिसेंटली सुरुवात केली, 2 महिन्यापासून मी रेग्युलर व्हिडिओ टाकतोय. पण जेव्हा मी पुण्यात होतो तेव्हापासून जवळपास 4 वर्ष मी सलग पायी दिंडी बघितली, जी आळंदीवरून पुण्यात येते आणि मग पुढे जाते. तर मला तेव्हापासून बघायचं होतं की हा अनुभव घ्यायचा होता की कसं राहतं बा दिंडीत जायला, कसं वाटतं, काय मजा येते, काय कसा अनुभव येतो, काय काय अडचणी येतात, एकदम भारी क्रेझी एक्सपिरियन्स राहिला, म्हणून मला तो करायचा होता. आता मी व्हिडिओ बनवत नसतो तरी पण मला एकदा तरी दिंडीत जायचंच होतं. तर मग आता व्हिडिओ बनवतो पण आहे आणि माझ्याकडे वेळ पण आहे, म्हणून आता पायी दिंडीत चाललो आहे. तर आता काही जणांना प्रश्न पडला असेल की वयाच्या एवढ्या लवकर, म्हणजे लोक 70-80 वय झाल्यानंतर मग दिंडीत जातात, तर मग मी एवढ्या लवकर का बरं चाललेलो आहे? तर त्याचं कारण असं का मला हा अनुभव खूप लवकरच घ्यायचा होता. कारण 80 वर्ष अनुभव घेऊन काही फायदाच नाही, कारण अनुभव घेतल्यानंतर जे काही मला शिकायला मिळेल काय ते मी आत्ता जर अनुभव घेतला तर मला आयुष्यात वापरता येईल. 80व्या वर्षी अनुभव घेऊन मी त्याचं करणार काय? त्याच्यामुळं मला आत्ता जायचं आहे आणि आत्ता माझ्यामध्ये ताकद आहे जे की मी शूट पण करू शकतो, त्याच्यामुळे मला हा अनुभव घ्यायचा आहे. आणि आता हा अनुभव मी जो कॅप्चर करतो आहे, व्हिडिओमध्ये टाकतो आहे, तो अनुभव काहीतरी त्याला काहीतरी नाव असावं, काहीतरी चांगलं भारी नाव असावं, त्यामुळे मी त्याला एक नाव दिलेलं आहे, ते म्हणजे वारी अनुभवांची, जी की तुम्ही रोज पुढचे 21 दिवस यूट्यूबवर बघू शकता. यूट्यूब शॉर्ट्सवर आणि इंस्टाग्राम रील्सवर रोज शॉर्ट व्हिडिओ येत जातील आणि मोठे व्हिडिओ पण मी टाकत जाईल, जसं जसं मला वेळ मिळेल तसे तसे मी व्हिडिओ बनवून टाकत जाईल. तर ते फॉलो करण्यासाठी तुम्ही यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.